बघा, 5 गायी व 4 म्हशीची किंमत सारखी. जर 3 गायी व 5 म्हशीची किंमत 18,500 रुपये असेल तर एका गायीची किंमत किती असा प्रश्न सोडायचा कसा सर? गणित म्हणते लेकरांनो, 5 गायी 4 म्हशी, इथे लिहा 5 गायी आणि 4 म्हशी यांची किंमत सारखी, ॲज इक्वल, म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी समान आहेत. या दर्शवल्या विवरणावरून, वर्णनावरून एका गायीची किंमत किती समीकरण स्वरूप याचा शोध आम्ही घेऊ शकतो. तो कसा? तर 1 गुणिला 5 गायी बराबर 4 म्हशी. या एक, हे एक म्हणजे काय तर एक गाय असा तो शब्द आहे. एक गाय, या एकच्या समोर इथं गाय मांडा, एक गाय. इथं गुणीला का घेतली तर आपल्याला एका गायीची समीकरण स्वरूप किंमत किती याचा शोध घ्यायचा. बरं, आता हे एक गाय केलं एकटं, आता या 4कडे जाताना हे 5 भागीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावीच लागते. हे 5 या गायीसोबत गुणीला आहे, लक्ष द्या, लक्ष द्या. किंवा हे 5 या एक गायसोबत गुणीला आहे, समोर हा शब्द म्हशी, म्हणजे एका गायीची समीकरण स्वरूप किंमत 4/5 म्हशी. आता गणित काय म्हणते? 3 गायी 5 म्हशीची किंमत 18,500 रुपये. मांडा इथं 3 गायी, 3 गायी 5 म्हशी यांची किंमत लेकरांनो 18,500 आणि रुपये.
तर एका गायीची किंमत 4/5 म्हशी इथं मांडायचं आपल्याला. 3 सोबत गुणीला 4/5 आणि हे म्हशी. 3 गायी, एका गायीची किंमत 4/5 म्हशी, 3 गायींची किंमत किती? तर 3 गुणीला 4/5 म्हशी. एका गायीचं समीकरण स्वरूप मूल्य 3 सोबत गुणीला घ्या. आता अधिक चिन्ह 5 म्हशी समोर 18,500 रुपये. हे 3 गुणीला 4, 4 3 12, छेदस्थानी 5 म्हशी अधिक 5 म्हशी समोर 18,500. आता 12/5 म्हशी अधिक 5 म्हशी, गणिताच्या भाषेमध्ये हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, म्हणजे पाचा पाचा काय हो 25 म्हशी अधिक असेल अंश मिळवा काय 12 म्हशी आणि छेदस्थानी छेद जसाच्या तसा समोर 18,500. गणिताला इकडं वळत करू. आता अंशस्थानी 12 म्हशी 25 म्हशी यांची बेरीज 37 म्हशी सर. छेदस्थानी काय 5 समोर 18,500. आता 37 म्हशी एकटे करा, 18,500 कडे जाताना हे 5 गुणिला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल, परस्पर विरुद्ध बाजून जाताना ती गुणिला स्वरूपात मांडावीच लागते. मग आता 37 म्हशी बराबर हा गुणाकार 5 0 0 5 0 0 5 5 25 2 5 8 40 आणि 2 42 4 5 1 5 आणि 4 9. ही म्हैस म्हणजे एक म्हैस बराबर 92,500 आणि 37. आता भागीला स्वरूपात हा भाग द्या, म्हणजे एका म्हशीची किंमत आम्हाला मिळते. हा भाग जातो 2500. एका म्हशीची किंमत मिळाली सर, पण प्रश्नामध्ये एका गायीची किंमत विचारली सर. विचारू द्या, लक्ष द्या. 3 गायी अधिक 5 म्हशी यांची किंमत किती आहे? 18,500 है ना. मग एका म्हशीची किंमत प्राप्त झाली. इथं 3 गायी हा शब्द असाच 5 सोबत एका म्हशीची किंमत 2500. प्रश्न 5 म्हशीची किंमत किती? तेव्हा 2500 5 सोबत गुणीला घ्या. घेतले सर हे 18,500. तर 3 गायी अधिक 25 पाचा 125, त्यावर 2 0 बराबर 18,500. आता 3 गायी एकट्या करा, 18,500 कडे जाताना हे 12,500 वजा स्वरूपात 3 गायी बराबर ही वजा बाकी 6000 रुपये. आता ही गाय म्हणजे एक गाय, 6000 कडे जाताना 3 भागीला स्वरूपात हे एक गाय. तुमच्या प्रश्नाचं उत्तर 2000 हा भाग जातो सर, म्हणून प्रश्नामध्ये एका गायीची किंमत किती असा प्रश्न 2000 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. टेबल खुर्ची ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.